Audio Jungle. Audio Jungle.
Ramakrishna Hari. उपस्थित सर्व नामदेवराव माने पाटील महिला भजनी मंडळाचे सर्व सदस्य व सभासद, आज आपण या ठिकाणी हा भजनाची सेवा ठेवण्याचं कारण आमच्या मातोश्री कैलासवासी भामाबाई नामदेवराव माने पाटील यांना आज तेरा वर्ष पूर्ण झाले आहेत आणि त्या अनुषंगाने आणि आज गणरायाची स्थापना या दोन्ही कारणाच्या निमित्ताने आज आपण ही दरवर्षी एक छोटीशी भजन सेवा आपण या ठिकाणी ठेवत असतो. आणि नामदेवराव माने पाटील महिला भजनी मंडळाचे सर्व गायक वादक हे सर्वजण आवर्जून उपस्थित राहून ही सेवा समर्पित करतात. त्याबद्दल मी हे भोसरी ग्रामस्थ भो माने पाटील परिवाराच्या वतीने त्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो व आमच्या मातोश्रींनी जे काय आम्हाला ठेवा ठेवून गेलेले आहेत ते आम्ही पुढे जतन करण्याचं काम या माध्यमातून करत आहोत. आमच्या वडिलांचे सुद्धा आवडीचा हा कार्यक्रम असायचा, त्या निमित्ताने आणि आईचा सुद्धा आवडता कार्यक्रम होता, त्यामुळं हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी आवर्जून सातत्याने करण्याचा प्रयत्न करत असतो. असो, जी सेवा काही चालू आहे ही आमच्या मातोश्रीपर्यंत पोहोचावी अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी. आज गणपतीचा पहिला दिवस, त्यानिमित्ताने आणि आमच्या सासूबाई भामाबाई नामदेवराव माने पाटील यांचं तेरावं पुण्यस्मरण यांच्या याच्या निमित्त भजन सेवा आज झाली.
पुण्यस्मरण.
त्यानिमित्ताने माहिती निरुपताई देतील.
रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी आलो आहोत. माने पाटील हा ग्रुप अतिशय सुंदर ग्रुप आहे आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं भजनासाठी. तर त्यांच्या सासूबाईंचं तेरावं पुण्यस्मरण आणि गणपती बाप्पाचा पहिलाच दिवस, गणरायाचं आगमनही झालं आणि सेवाही झाली. तर अतिशय उत्कृष्ट गेले बरेच वर्षापासून हा ग्रुप भोसरीमध्ये प्रसिद्ध आहे आणि नेहमीच आम्हाला सुद्धा त्यांचं आमंत्रण असतं. आम्ही एखाद्या अभंगाची सेवा करून जातो आणि खूप छान स्वभाव आहे सगळ्याच मैत्रिणींचा, खास करून लताताई माने अध्यक्ष आहेत आणि दादा आमचे म्हणजे त्यांचे ती मोठे धीर पहिल्यापासूनच या घराण्याला गायनाचा वारसा लाभलेला आहे आणि तोच वारसा वारसा पुढे नेत आहेत लताताई सगळ्यांना सोबत घेऊन. तर अशी आमची खास मैत्रीण लताताई माने पाटील यांना खूप खूप छान आम्ही शुभेच्छा पण देतो आणि धन्यवाद याच्यासाठी देतो की सगळ्यांना सोबत घेऊन जाणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. पण गेल्या बऱ्याच वर्षापासून त्या अगदी एकनिष्ठेने सेवाभाव आहे त्यांचा आणि नेहमी सतत कार्य करत राहतात, सर्वांना सोबत घेऊन जातात आणि सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये साथ देतात. तर अशी आमची खास मैत्रीण त्यांच्या आमंत्रणानिमित्त मी आले आता इथे आणि भजनाची सेवा पण झाली. आणि दुसरं सांगायचं हे तर मृदंग वादक आमच्या अगदी खूप जुने आहेत, त्यांचं राहिलं सांगायचं, ही माझी मैत्रीण आहे, माझ्या सगळ्याच मैत्रिणी, तर खूप आनंद आला. आणि अशीच सेवा गणरायाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की दरवर्षी अशी सेवा घडत राहो आणि सगळ्यांना आनंद मिळो, सगळ्या सुखी समाधानी राहो, हेच मी माऊली ज्ञानोबा यांच्या चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण.
गुंफाबाई टावरे.
उंपाबाई. तसंच या हा नरोडे नरोडे ताईंच्या बरोबर या उंपाबाई तायडे टावरे टावरे या पण आमच्यासाठी कार्यक्रम हा राधाकृष्ण महिला भजनी मंडळाच्या सदस्या.
राधाकृष्ण महिला भजनी मंडळाच्या सदस्या टावरे टावरे राधाकृष्ण महिला भजनी मंडळ, राधाकृष्ण महिला भजनी मंडळाच्या सदस्या अतिशय गोड गायन करतात,
हा हा गोड मी ऐकले त्यांचं भरपूर वेळा. राम
तर त्यांचाही या ठिकाणी उचित असा सन्मान होत आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.
बस. राहुल महाराज सरोदे हे पण आम्ही कधी पण फोन केला तरी आमच्यासाठी ते तत्पर हजर राहतात.
आहे आहे
दुसरीकडचं काम सोडून इकडं आमच्याकडे येतात, म्हणून मी त्यांचा आमच्या माने पाटील कुटुंबातर्फे यथोचित असा सन्मान करत आहे.
टाळ्या वाजवून स्वागत करा.
सर घ्या तुम्ही.
सगळ्यांकडे जात जा बाबा राहुल.
राहुल राहुल
आज आमच्या मातोश्री आई श्रीमती भामाबाई नामदेवराव माने पाटील आणि मी त्यांचा सर्वात मोठा मुलगा, आणि आज आमच्या आईच्या तेराव्या वर्ष श्राद्धानिमित्त पुण्यस्मरणानिमित्त आज आमच्या घरी भजन सेवा ठेवली होती. तर भजन फार गोड झालं आणि तसंच त्या भजनासाठी आम्ही श्री राधाताई नरोटेताई यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांना परत अहिल्याबाई होळकर यांचा आदर्श माता पुरस्कार मिळालेला आहे.
होळकर आदर्श माता त्यांनी
त्यानिमित्ताने त्यांचा यथोचित असा सत्कार आमच्या माने कुटुंबातर्फे होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
धन्यवाद दादा. रामकृष्ण हरी. सगळ्याच या ना.
नंतर फोटो काढा आपण यांचं घ्या. राहुलला घ्या.
आमचे बहुजन सैनिक न्यूज चॅनलचे यशवंत गायकवाड सर, आम्ही त्यांना कधी पण बोलावलं ना ते कधी बी हजर असतात आमच्या, आम्हाला कधीच नाही म्हणत नाही. ते दरवर्षी आमच्या आईच्या पुण्यस्मरणानिमित्त इथं कार्यक्रम असतो ना, त्यावेळेला ते आमचे येतातच. काही असलं तरी पण त्यांना आमच्या माने कुटुंबातर्फे एक छोटीशी सत्कार.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.